मित्रांनो, काल मोठा पोळा झालेला आहे आणि आज आहे छोटा पोळा, याला तान्हा पोळा असं म्हणतात. विदर्भामध्ये हा तान्हा पोळा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. हे मौजा तांदुळवाणी हे गाव आहे. या ठिकाणी बघा, असा हा तान्हा पोळा इथे हे मुलं सगळे भरवतात. हे बघा, अशी त्यांनी नंदी इथे आणलेले आहे आणि हा असा तान्हा पोळा या ठिकाणी असा भरवला जातो. त्याच्या पाठीमागे आपण बघू शकता की इथे असं तोरण बांधलेलं आहे. बघा, जसं मोठ्या पोळ्याला जसं तोरण बांधलं जातं ना, तसंच इथे या छोट्या तान्या पोळ्याला सुद्धा तोरण बांधलं जातं. आणि गावातील जे जे विद्यार्थी आहेत, जे छोटी छोटी मुलं आहेत, ती सगळी इथे आपले बैल घेऊन, आपले नंदी घेऊन इथे येत असतात आणि अशा पद्धतीने आपला तान्हा पोळा साजरा करत असतात. तर ही विदर्भातली संस्कृती आहे, ही पोळ्याची संस्कृती आहे. इथे म्हणजे मुलंच नाही तर मुलीसुद्धा आपल्या आपल्या या नंद्याला घेऊन येतात, पोळ्यामध्ये सहभागी होत असतात. तर अशा पद्धतीने या तांदूळवाणी गावामध्ये हा तान्हा पोळा साजरा केला जातो. आपण बघू शकता, बघा लोकांची गर्दी आहे. हे बघा, सगळे लोक इथे दिसत आहेत. ही सर्व लोक आहेत, गावातील लोक हा पोळा बघण्यासाठी आले. ज्या ज्या मुली सासरी गेलेल्या आहेत त्या सुद्धा येतात. नाही नाही, ही मुलगी सासरी गेलेली नाही आहे, ही इथलीच आहे. तर हे सगळे बाहेर गेलेली जी मंडळी आहे ती पोळ्याला येतात. ह्या सगळ्या मुली बघा. आणि असा हा तान्हा पोळा इथे साजरा केला जातो. या तान्हा पोळा साजरा करण्यासाठी हे सगळं याचं नियोजन हे पोलीस पाटलाचं असतं. समोर दिसत आहेत या ज्या मॅडम दिसत आहेत, ह्या इथल्या पोलीस पाटील आहे, ते त्यांचे मिस्टर आहे रवी भाऊ. आणि इथे अशा पद्धतीने हा तान्हा पोळा साजरा केला जातो. बघा, ही सगळी मंडळी, ही सगळी मुलं इथे आहेत आणि इथे असा हा प्रसाद वाटला जातो. अरे मित्रा, जरा प्रसाद दे मला. असं हा, तर असा हा प्रसाद, हे बघा, इथे हा प्रसाद आहे. तर अशा पद्धतीने इथे हा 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 जो मुलगा आहे, काय रे नाव तुझं? तन्मय. आणि तन्मयचा नंदी कोणता आहे? हा वाला. अरे हा बघा, हा तन्मयचा नंदी आहे. आणि अशा पद्धतीने हा तान्हा पोळा साजरा केला जातो. या गावातील सर्व लोक आपल्याला दिसत आहेत. बघा, या बाजूला ही सगळी मंडळी बसलेली आहे, सगळे प्रेक्षक वर्ग आहे. हे सगळे प्रेक्षक वर्ग आहे, बघून घ्या. हे सगळे तान्हा पोळा बघण्यासाठी आलेले आहेत. काही मुली लग्न करून आपल्या सासरी गेलेल्या आहेत, त्या माहेरी येत आहेत आणि त्या हा पोळा बघत असत. बघा, ह्या मुलीच्या चेहऱ्यावर कसा आनंद फुललेला आहे, त्या पोळा बघण्यासाठी ते आलेले आहेत. तर असं त्या साईडला पण तिकडे लोक बसलेले आहे पोळा पाहण्यासाठी. इथे सरपंच साहेब बसलेले आहे. बघा, हे येडमे साहेब आहे, हे दीपक येडमे आहे.
इथलं जे नियोजन आहे, हे नियोजन सरपंच आणि पोलीस पाटील यांच्या माध्यमातून होत असतं आणि प्रत्येक वर्षी असा पोळा भरवला जातो. ही विदर्भाची संस्कृती आहे आणि त्यासाठी पहिल्या दिवशी तर मोठा पोळा भरतो, दुसऱ्या दिवशी मात्र तान्हा पोळा भरत असतो आणि मुलं अतिशय उत्साहाने भाग घेत असतात. बघा, त्यांनी असे हे सगळे या पोळ्यामधलं अतिशय आकर्षक असा जो नंदी आहे तो हा नंदी आहे. हा बघा, हा नंदी आहे. तर अशा पद्धतीने यावेळेस असे पारंपरिक गोंडी गाणं सुद्धा म्हणतात. बघा, इथे बाया दिसत आहेत, ह्या सगळ्या गाणं म्हणताना आपल्याला. पंचमुखी गौरा पार्वती, हर बोला हर महादेव.
देवाच्या वाटना रे कैलासी राजा, गोट गोट पाणी गा, गोट गोट पाणी नंदी लागले पोवनी.
देवा रे माझ्या, गोट गोट पाणी गा, गोट गोट पाणी नंदी लागले पोवनी.
गोट गोट पाणी हो कैलासी राजा, गोट गोट पाणी गा, तुझ्या सतवानन नंदी लागले पोवनी.
गोट गोट पाणी हो देवा रे माझ्या, तुझ्या गा सतवान, तुझ्या गा सतवान नंदी लागले पोवनी.
देवाच्या वाटना.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, अगदी पारंपरिक गाणे, महादेवाची पारंपरिक गाणे बाया बोलत असतात, म्हणत असतात आणि अशा पद्धतीने हा पोळा सण साजरा. ही विदर्भाची संस्कृती आहे. तर हे सर्व आपल्या माहितीसाठी मित्रांनो. Thank you, see you, have a nice day.